Good morning. आत्ता सध्या 5:30 वाजले आहेत आणि मी आता म्हणजे रस्त्याकडेला आहे. हा एक झाड आहे. त्या झाडावरती म्हणजे चिमण्यांची एवढ्या साऱ्या चिमण्या येतात संध्याकाळी 5:30-6 वाजता. आणि आता त्यांची उठण्याची वेळ झाली आहे. 5:30 वाजता सगळे उठले आहेत. आता ते सगळे चिलबिल चिलबिल चालू आहे. म्हणजे हे सकाळी ऐकण्यासाठी एवढं छान वाटतं. म्हणजे कुठेतरी सगळ्या चिमण्या नाविशेष झालत्या, पण या झाडावर त्यांची रोज शाळा भरते आणि हे सगळं ऐकून आवाज छान वाटतं. संध्याकाळी पण त्या येत असतात आणि आता त्यांचे आवाज येत असेल आपल्याला पण, म्हणजे कुठेतरी आपण पण लक्ष दिलं पाहिजे. ते घरटे होत असतील. तर मी पण आता झाडं लावले आहेत माझ्या जागेच्या साईडला मागे. अजून काय करता येईल पक्षासाठी, पर्यावरणासाठी, तर ते काम आम्ही कंटिन्यू चालू आहे. आज स्वच्छता अभियान पण आहे, आम्ही जाणार आहे शेतात सकाळी. आणि आता म्हणजे पहिल्यांदा मी कंपनीत जाईन, कारण की आज ड्रायव्हर आला नाही, तर सकाळी उठून कालपासून तर आज हे सगळं नित्यनियम आपलं चालत असतं.
सध्या आता मी लाख चोरासाठी जात आहोत. हुड्डा पार्टी करायची आहे इकडं लाखीची. आणि इकडं हे दोघं जण गेले आहेत आणि तिकडून आता ते लाकुरी उकडून आणून नाही का आता मी तिकडं भाजणार आहोत मस्तपैकी. इकडं मस्त आहे जागा पण, एकदम शांत शेत आहे. आणि आता हे इकडं मस्त लाख भरली आहे, एकदम मजा येते एकदम शेतामध्ये. हे पोपटीच्या वाला शेंगा हो गया, पोपटीच्या शेंगा पण मस्त भरल्या आहेत, खचाखच भरल्या आहेत दाणे. हे वाढल्यावर थोडसे वाटते, भरपूर आहे इकडे. हे आता लाकुरी मस्त भरली आहे एकदम, मजा येते खासाठी. छोटी छोटी भाजी पण मस्त लागते याची. आणि भाऊच्या शेतात आलो आम्ही लाख चोराले, मालक पण आहे, तो बी चोरू लागत आहे आम्हाला. आणि हा आमने आता मस्त तोडत आहे एकदम, नाही नाही म्हणतले. आता दम सोडा इकडे बाजू. आणि आता हे पुरी लाख आहे मस्त शेतात, एकदम खचाखच. शेंगा पण मस्त भरल्या आहेत, तर सही मजा येते. मस्त लाकूडच्या शेंगा तोडला मी आता, तो नेला आहे तिकडं, आणि मजा येते खासाठी. आता जरा मस्त भाजू आपण आता. लाख चोराला बहुत मजा येते. आणि आमचा दामू भाऊ आला इकडं, हे खत नाही आले, तो तिकडं बनवते. वांगे नाही आणला तो माझ्यासाठी भरीचाचे.
आमचे प्रगतशील शेतकरी भाऊ हे कोंबड्याचा खत ना भैया? कोंबड्याचा खत न्यासाठी आला नॅचरली आणि नैसर्गिक जे शेती आहे, सेंद्रिय खत ते आहे आपल्याकडे. आणि आपलं पिकअप नवीनवाल्या पिकअपमध्येच भरताय, तो स्वतः भरू लागत आहे. हा, आमचा दामोदर भाऊ बहुत मेहनती आहे बरं, बहुत फेमस झाला तो आता. व्हिडिओ बिडिओ आपण टाकलो ना, बहुत जास्त फेमस झाला आहे. माझं पार्टी बिर्टी देणार आम्हाला. काय ज्या भरताची पार्टी देते 10 तारखेला, <laughs> 10 तारखेला. त्याच्यात टाकत नाही का, म्हणजे प्रूफ सकट हा सेंद्रिय खत, म्हणजे हा कोंबड्याचा खत आहे, चांगला मुरलेला आहे. आणि आमचे सोनुले भाऊ पण आता तिकडे गाडी भरत आहे, असं दाबू दाबू भरत आहे गाडी. आणि आता हे आता ढेमसे लावणार आहे, त्या ढेमशासाठी खतचा वापर होणार आहे या. आणि असे ढेमसे असे मस्त पोकले पाहिजे या खतानं, म्हणून ते आता तो नेत आहे आणि टाकत आहे. आणि बहुत मेहनती आहे, म्हणजे सकाळपासून उठून का का करते धंदे येते त्याचे त्यालेच माहीत. हा, जेवते का खावते नाही ते दंडातच दिसते रात्र. आता हे गाडी भरते आणि आता उद्या आता गेल्यावर अजून खाली बी करल तो, झोपते कधी आणि उठते कधी हेच माहीत नाही आहे. सध्या आता आम्ही हुरडा काकाजी भाजत आहे इकडे मस्तपैकी एकदम. आता सही हुरडा, हुरडाची पार्टी आता मस्त तणीस टाकून आणि आता याचा आम्ही स्वाद आज घेणार आहोत. म्हणजे हे सगळं खेड्यात शेतावर गेल्यावरच भेटतं. आणि वा वा, मस्त शेंगा भाजत आहे आपल्या. हुरड्यावरचा आखरी हात भाजून झाल्यानंतर पाकड पुकड करून आता त्याचा आस्वाद आपण घेणार आहोत थोड्या वेळानं. सध्या आता आम्ही हुरडा पार्टीचा आनंद घेत आहे इकडे. आणि मस्त भाजले आहेत आता, एक नंबर लागते बरं, तिकडे भेटत नाही शहरात. आणि या तुम्ही बी कधी कधी, पण जागा चुंबडीत आहे आमची ते, म्हणजे पुरं कुठे भेटतं तर. आणि मालक धंदा धरून धावायला मागं, म्हणून त्याला पुसत मालकाला थोडंसं नाही का पटवा लागते शेंगा खायला. <laughs> आणि असं घेऊ घे मस्त या बी.
म्हणजे खेड्याकडे बी मजा आहे खायची. चांगल्याच तर भाजल्या.
सध्या आता आम्ही इकडं जंगलात आहोत आणि इकडं पार्टी चालू आहे आमची शेतावरती. आणि मस्तपैकी आता भाऊ एकदम अंडा कढी आणि चिकन दोन पण बनत आहे आणि थंडी पण आहे मस्तपैकी. आणि बाहेर शांत वातावरणात आता मी तर अंडा कढी खातो, हे बाकी चिकन खाणारे आहेत. आणि मस्त आम्ही त्याचा स्वाद घेणार आहोत आता. चिकन शिजत आहे पण मला पाणी सुटलं आहे पाहूनच. मस्त आहे एकदम, मोठे मोठे पीस आहे. पण आता काय करते, आपण खाऊ शकत नाही. आणि थोड्या वेळाने त्याचा आस्वाद घेणार आहोत आम्ही. आणि मस्त आहे, निवांत आहे, शांत आहे एकदम. बरं वाटते असं शांत वातावरणात पार्टी करण्यासाठी. आणि थोड्या वेळानं आता आपण खाणार आहोत, पाहू कशी पीस होत. काका बी आहे, त्या दिवशी हुरडा भाजले होते काका, कालच हो. हुरडा भाजले ना, आमचा पार्टीचा प्लॅन झाला होता. ते शेंगा राहिल्या खायच्या, शेंगा, हां शेंगा आता एक दोन दिवसानंतर. इली तर पुरी वास गेली आहे, वाटच पाहत आहे आमची. रॉकी, वास आली का? राखीले पण पाणी सुटला तोंडाले. आता ते बी थोड्या वेळानं एकदम. रॉकी, वास आली का? इकडे बाय, इकडे बाय. रॉकी बी आज आमच्यासोबत जेवणार आहे. चिकन जे आहे तरी मसाला वाचन घ्या, गावठी आपला चुलीवरची चिकन. इकडे बेटा अंडाकडी टाक ना भाऊ, आमची काय अंडाकडी हे बा, आमच्या अंडाकडीची बेइज्जती करताय हा. <laughs> आणि इकडे चिकन बा, रस्सा एकदम आहे. हे बा, आमच्या अंडाकडीला तरीच नाही फुटली. आणि इकडं माझी अंडाकडी तयार आहे एकदम तरी मारून. पोळ्या पण आमचे सगळ्यांचे ताट सजले आहे आणि लगभग 8:30 वाजले आता. आणि नाव काय तुझं? तेजस. तेजस पण बसला आहे. तेजसचा सगळा उजेड पडत आहे आज इकडे. आणि आता तरी यांची चिकन आहे आणि माझी अंडा कढी. आता पुरा पाणी सुटला, लिंबू बी आहे आंबट आंबट असा. आणि उद्या तेजस फेमस होणार आहे उद्या एकदम. सध्या राखीनं मी जेवणाची वाट पाहत आहे. राखीचा पण ताट झाला थोड्या वेळानं, ते आता झोपून. माझी अंडाकडी पण तयार आहे, ताट सजला आहे एकदम. आता आपण अंडाकडी पाहू आता कशी टेस्ट आहे तर. सब भेसळ करून टाकले. राखीला पण भूक लागली आहे, ते आव करत आहे. आणि आता आपण बाईट घेणार आहोत पहिले. जबरदस्त अंडाकडी. पुढच्या वेळी पण पार्टी होणार आहे आपली. आणि सगळ्या चुलीवरचा आहे आणि 8:30 वाजता रात्री निवांत ठिकाणी आपण सगळं बसला आणि वेगळी मजा आहे सगळ्या नॅचरली हॉटेलपेक्षा असा. आणि सगळे खाली बसलो आम्ही मस्तपैकी. सगळा भात पण आहे, अंडाकडी, चिकन बिकन आणि स्वाद घेतो आपण. तुम्ही बी या कधीतरी.